नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. संध्याकाळ झाली म्हणजे आता टाइम झाला पर 8 वाजल्यात. संध्याकाळचं कसं जेवण निवांत बाहेर. होय, मागाशी कसलं वारं खावतं आलं तर पाऊस.
हा, त्या पावसाच्या ह्याने कुठं बसू वाट नका काय व्हायना.
आता तर वाटलं म्हणलं 100% येतंय काय ना, सारे चिचा भिजल्या भिजल्या असत्या.
हा. आता हा, चला जेवाय या भाऊ ताई, जेवाय बसलोय आता आम्ही. तुमचं झालं का जेवण? आता कवा तरी जेवायचं.
त्यांचं काय करते न काय जेवले असते न काय नाही जेवले नसते.
हा.
तर चला म्हणलं कसं आहे संध्याकाळी म्हणलं टाकावं म्हणलं व्हिडिओ. दुपारी टाकला एक व्हिडिओ, सकाळी बी टाकला, कारण घरी असल्यानंतर टाईम मिळतो व्हिडिओ टाकायला, पण कामाला गेल्यानंतर नाही जमत. आता काय झालंय सांगता येत नाही, उद्या कामाला जाईन म्हणून बी गॅरंटी नाही, कारण मालकाचा फोनच नाही आला. सकाळी फोन नाही आला की बाबा कामाला जायचं किंवा नाही जायचं. परवा दिवशी मालक मला जायचं आज कामाला, डबा आवरून ठेवला आणि आज फोनच नाही आला. आता संध्याकाळी आता मी म्हणतो अजून टाईम आहे बरं का, अजून जरी फोन आला की उद्याच्याला जायचं का नाही कामाला, जर नाही फोन आला तर आपण गृहीत धरायचं की कामाला नाही म्हणून. मग काय भावानं बहिण, आता ही कसं झालं की लोकांचं ऐकून घ्यायची बारी आली दाजीला, काम नको धंदा नको काहीच नको. आता काय जाऊ द्या, दाजीचं चुकतंय त्याच्यामुळं कसं आहे ऐकून घ्यायचं बारी येते, जाऊन द्या. मग आज भावानं बहिण मी काय आता जेवणार नाही, जेवायचंच नाही आपल्याला तर भूकच नाही. काय बाप जेवत्यात, मी बसलोय आपला इथं.
हे काय आता आम्ही जेवतोय.
तिकडून का काय मला वाटतं भाजी दिली होती का इथं, भाजी
भाजी दिली ना,
भाजी आणि इकडं काय केलं तर भात आणि काय केलं तर कालवण.
कालवण भाकरी बाजरीच्या.
काय होतं माहिती आहे का भावानं बहिणींनो, इथून मागं आपण नव्हतो इकडे व्हिडिओ नव्हतो काढीत अजिबात, त्याच्यामुळेच लय त्याच्या काढीत नव्हतो ना आपण व्हिडिओ इकडं. आणि मग सारखे म्हणजे म्हणायचे व्हिडिओ काढा दाखवा, व्हिडिओ काढा दाखवा. बरं आता काय होतं इकडे येऊन हो का आपल्याला बोललेलं जमतंय दाजीला, आपल्याला काय नाही वाटत. कुणी तिकडे शिव्या देऊन द्या, कुणी सराप देऊ द्या, कुणी काही बी बोलू द्या, आपल्याला काहीच वाटणार नाही. शिव्या सराप आपल्याला देऊन द्या, आपल्याला काही नाही वाटणार. पण कसं होतं की जर आपल्या आईबापाला आपलं जर बोललं तर आपल्याला सहन नाही होणार. <coughs> त्या दृष्टिकोनातूनच म्हणजे हो का आपलं काय होऊन द्या तिकडं, आता आपलं काय राहिलं भावानं बहिणू, आपलं काय तीन लेकरं बाळं झाली, सगळं परपंच होऊन निघाला. आता काय भावानं बहिणू, हं? राहिलेला परपंच आपला हसत किंवा म्हणजे मी म्हणतो रडत पडत कसा तरी करायचा परपंच. हं? आता ह्यांचं काय राहिलंय भावानं बहिणू? आता ह्यांचं कसं आहे, आपण यांच्याकडे लक्ष द्यायचं, यांना काय आहे, काय नाही. आपण जर घरी असलो तर त्यांना मदत करू लागायचं. त्यांच्या म्हणजे आता त्यांचं म्हणजे म्हणतो वय होत आलं. आता राहिलं भावानं बहिणू त्यांचं म्हणजे कसं आता काठी आले ती. आता म्हातारपणाला मग आता आपण नाही आधार द्यायचा, मग कुणी आधार द्यायचा? मग आता दाजी तुम्ही बघताय, 2-3 दिवस झाला आपलं लक्ष देतोय आपण. ती बी व्हिडिओ आपण इकडे बनवीत नव्हतो, नको वाटायचं कशाला आपल्यामुळं आपल्या आईबापाला त्रास नको, कुणी आपल्या आईबापाला बोलाय नको, कुणी बोट उचलाय नको. त्याच्यामुळं दाजी येत नव्हता इकडं अजिबात, नको वाटायचं आपलं काय गं ना तिकडं, त्याच्यामुळं बनित नव्हतो. पण आता मला नाही वाटत की मी परत इकडे येऊन व्हिडिओ बनवीन म्हणून, कारण कसं असतं काय लोकांना बघवत नाही. दाजी दाजी इकडे येतो, आता माझे आईबाप इथं, मी इकडे येणार, बसणार, उठणार, काय जर माझ्या जीवाला वाटलं तर मी खाणार, काय आईबापाला घरातलं काम करू लागणार, कारण माझे आईबाप आहेत ती आणि मी करणार बी ती. पण ते काय होतं की बघवत नाही काय काय जणांना, त्याच्यामुळं मला तर नाही वाटत मी आता उद्यापासून इकडे येईन आणि व्हिडिओ बनवीन म्हणून. काय आपलं आसन ती दाजीचंच, कारण आता काय झालंय की आई बाबा जेव्हा खातोय, आई बाबाच्या जेव्हा खातोय. मला सांगा बाबा, मी किती दिवस झालं तुमची इथं मी इथं खाल्लं का तुमच्या जेव्हा?
माझ्या जेव्हा कशाला खाल्लं?
येतो का तुमच्याकडे आवर्जून बसलोय का काय खायला?
काय नाही, काय नाही. आमच्याकडे जेवायला नाही आला, काय नाही.
तुम्ही दर दर म्हणता तरी मी खात नाही.
हा.
हा.
नाही नाही.
आमच्या तिकडं काही हो, तिकडं नवरा बायकोचं भांडण हो, कुठं काही हो, तरी बी मी जातोच तिकडं. मला कोणी नावं ठेवू, कुठं काय हो, पैसा चोर म्हणा, काय भाकरी चोर म्हणा, कुठं रामफळ चोर म्हणा, काही म्हणा, पण मी तिकडं मी जातो तिकडं आणि जाऊन भाकर आणतो आणि खातो बी.
हा.
आता बी मी मागा 4-5 वाजता जाऊन जेवण केलं नाही तिकडं, बाहेर बसलो तिकडं पटांगणात, तिकडंच जेवलो.
मग काय?
हा, आता आपण आईबापाला पहिल्यापासून त्रास दिलेला नाही, खाण्यापिण्याच्या बाबतीत नाही, कशाच्या बाबतीत नाही. हा, आलो असेल मी येतो आईबापाकडे इकडं ज्यावेळेस बुवा लय दाजीला जबरदस्त राग असेल ना जबरदस्त, त्यावेळेस दाजी इकडे येणार, इकडे येऊन म्हणजे बुवा इकडंच राहतो, मग मी जात नाही तिकडं. आता सध्याच्याला कसं आहे बाबा ना, आपण आईबापाला त्रास नाही दिलेला, नाही द्यायचा त्रास नाही द्यायचा. याच्यात कोणाला काय मी म्हणतो काय बोलायचं काय नाही बोलायचं, काही बोलून द्या, दाजीला काय नाही वाटणार, आपण त्याचा रिप्लाय बी नाही देणार, खरं सांगायची परिस्थिती. कारण कसं असतं माहिती का भावानं बहिणं, खरं सत्य माणसाला आहे ना पारख नाही म्हणायचं.
पारख नाही, सत्याची पारख नाही म्हणायचं. आपण आता आपल्याला कोण काय म्हणतंय, शिवाय सराफ दिल्यात आपल्याला, त्याला बी नाही उत्तर द्यायचं, नाही काय करायचं.
आणि
चट वो उपरवाला आहे.
जरी कोणी शिव्या ही दिल्या तरी देवाचं नाव घ्यायचं, आपलं देवाचं विठ्ठलाचं.
नाही नाही, तो वरचा आहे ना बघणारा,
चट चट देव बघून घेतोय.
वरचा आहे, त्याच्यामुळं आपण नाही टेन्शन घ्यायचं, सगळं त्याच्यावर सोडून द्यायचं.
हा, मनात ध्यानात काही घ्यायचं नाही, ऐकायचं आणि सोडून द्यायचं.
मग काय. आणि लोकांचं आपण का कोणाचं मी ऐकत नाही. मला जर चांगलं जी भाऊ बहीण आहेत ना त्यांचं मला चांगलं, मला आता भरपूर चांगले भाऊ बहिणीचं मला कमेंट यायच्या, दाजी आईबापासाठी ही करा, आईबापासाठी ती करा, करणार मी त्यांचं ऐकणार बी मी. पण लय जर ओव्हर म्हणलं की मग नाही. जी जे भावाची भाऊ बहीण आहेत ना मी त्यांचं ऐकतो, पण कोणाचं मी ऐकायला मी येडा नाही, पागल नाही. तुम्हाला काय समजायचं ते समजा.
जे आपल्या घरात दारात आहे ते त्याचंच आपलं बघायचं आणि देखायचं. शेजाऱ्या पाजाऱ्याची काय कारण आहे कोणाला म्हणाय आणि बोलायला.
आता काय होतं, माझ्या कामाची लय सगळ्यांना चिंता आहे. सगळ्यांना म्हणजे जी वाईट वाईट कमेंट करते ना त्यांना लय चिंता आहे. आपले जी भाऊ बहीण आहेत दाजीचे त्यांना काय बाबा त्यांना माहिती आहे. आता कसं आहे, कामच नाहीत उन्हाळ्याचा दिवस, सध्याच्या इकडं कामं धंदे नसतात काय असन तिथं कामाला जायचं, जिथं नसन तिथं आपलं घरी बसायचं. पण आता कसं असतं की प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन द्यावं लागतं काही लोकांना, त्याच्यामुळं दाजी आता सोल्युशन नाही देत बसणार, बोलायचंच नाही काय कोणाला. आपलं हाय असं आपलं व्हिडिओ काढत राहायचं, कारण लोकांना कसं हे बघवत नाही. कारण आपण काय कुठं कोणासारखं बाबा आपण काय कुणीकडे जात नाही फिरायला, इकडं तिकडं आपण जात नाही. तर आता काय आहे आपल्याकडे का गाड्यात का गोड्यात का कुठं आहे का पोटभर झालं होय.
गार पाणी.
पाणी त्यांना घ्यायचं
ही भाजी घे.
झाली आता होता. हा, लय गार पाणी हे काय गार करते.
गार गरम झालं.
हा हा, लय गार झाले पाणी. कसं आहे?
गार आहे.
हा,
गार थंड पाणी आहे ना.
लय गार. आता ह्यो किती आहे बघूला आहे का बघूला तिथं ठेवायचं आणि त्याच्यात पाणी आणि त्याच्यात ही तुळशी झाला.
आता आपण काय स्वतःला शेजार नाही समजित की बाबा आपल्या हातून आई बाबाची पूर्णपणे सेवाच घडल. जेवढी आपल्या हाताने होईल तेवढी करायची. कसं असतं, जेवढं होईल तेवढंच करायचं, जे आता नाही करायचं. जे आता नाही करायचं म्हणजे जेवढं होईन आपल्याच्याने होईन तेवढं करायचं. आपण काय एवढं डायरेक्ट असं नाही देऊ शकत की बाबा आपण करणार सगळ्या गोष्टी, शब्द नाही. कारण कसं असतं, माणसाला शब्द जर एखादा दिला ना की आपण आईबापाची सेवा करणार तर करणार, जेवढी होईल तेवढं करणार.
गेला मागाशी पावसाचा.
पाऊस 2 दिवस झालं येतोय. काल बी संध्याकाळच्या टायमिंगला आभाळ आलतं, असं वाटलं की आता 100% येईनच.
हम्म.
आज बी तसंच झालं बा. कसं गार हवा सुटली होती ना डायरेक्टच, तिकडून बांगबांगाच आलं इकडं.
हम्म. हा.
म्हणलं आता काय, म्हणलं बिजीत आहे म्हणायचं.
ते आता नगरकड कुठंतरी पाऊस पडला. आपल्याकडं काय?
पण या अवकाळी पाऊस आहे, या पावसाचं काय खरं नाही. पाऊस आता जे उपयोगीचं नाही, उगा पिकाचं नासधूस, जे जे ज्याची पिकं आहेत त्याची पिकं म्हणजे आता आपल्याकडं काय जी पिकं, आपला सगळा दुष्काळ भाग आहे, पाणी नाही इथं. उन्हाळ्यात लय तारमळ होती पावसा पाण्याची, पाऊस पाणी नाही पडला ना तारमळ म्हणजे जित्राबांची तारमळ, जनावरांची तारमळ. लोक जित्राब हिताची आहे ती बाहेर घेऊन जाते चारणीला. इथं आपलं कसं आहे, इथं लय अवघड होतं, कामधंदा नसत्यात. आपलं जसं कसं तरी दिवस आपलं पार पाडायचं असं असतं इथं उन्हाळ्यात. आता मागं सीझन चालला होता कांद्याचा, याचा त्याचा कामाचा. दाजी एक दिवस घरी नव्हता, पाठच जात होता 6, 5, 6, 7, 6, 6:30, 7ला तर काम असायचं मी. हां, आणि दिवसभर दिवस मावत यायचा 8 वाजता. हजार हजार रुपये रोजंदारी पाडायचा, 1000, 1500. अहो काम असल्या माणूस करतोय, नसल्या कुठून करायची? आणि ह्या
आता नसल्यावर काय बळत जायचं का कोणाच्या माग?
है का नाही?
मला लावा कामाला,
हे जाऊ दे बाबा.
तसं काय नसतं.
आता कसं आहे, आपल्याला ज्या वेळेस आपल्याला काम येईल त्यावेळेस आपण करणार. कोणाच्या म्हणण्यानुसार काय लगेच चालायला आपण नाही. मी कोणाच्या गुलामगिरीत नाही. आपण स्वतःचं आपलं जीवन आहे, स्वतःच्या पद्धतीने आपण चालायचं, कोणाच्या गुलामगिरीत नाही. आपल्या पद्धतीने आपण राहायचं. कळलं?
कुत्रा
काय जरा
मांजर येत.
तो आम्ही पळाला अंधाराचा तिकडं काही मिळत नाही लागला काहीच.
रात्री दोन मांजर होती काय तुझ्या सफरा त्या घरामाग.
असत्यात कसं आहे इकडं तिकडं रात्रीचे फिरत्यात.
लय ओरड, लय मारामारी त्यांची. ज्या कुत्रं जे हिकडं पळालं का नाही ते तसंच ती मांजर पार त्या खड्ड्यात गेली. तिथून मग आपलं कुत्रं तसं तिकडं आलं तुझ्याकडं.
बरं चला जाऊ द्या. कसं आहे आता दाजीचं कामच आहे रोजची रोज व्हिडिओ बनवायचं आणि टाकायचं, का आता आपल्याला दोन पैसे इथं मिळतात. त्याच्यामुळं कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय याच्याकडे दुर्लक्ष करून आपलं पुढं चालत राहायचं. कारण कसं असतं की जळणारी भरपूर असतात, त्याच्यामुळं त्यांच्याकडे दुर्लक्ष करून दाजीने पुढं चालायचा प्रयत्न भाऊ बहीण सांगतात नेहमी. दाजी कोणाकडे लक्ष नका देऊ, आपल्या पद्धतीने आपलं आईबापावर लक्ष द्या, आपल्या पद्धतीने आपण व्हिडिओ काढायचा आणि टाकायचा, कोणाकडे दूर ही लक्ष नाही द्यायचं अशा लोकांकडे. चला मग बाय बाय सगळ्यांना.